वेळेला सुरुवातीची गाडी गेली होती त्यावेळेला प्रेक्षकांची खूप सारी चर्चा चालू होती का कसं होईल यांचं नियोजन, कारण कोणाला पब्लिकला टाकतील, कसा हो तुम्ही निर्णय कसा घेतला कोणाला पब्लिकला टाकायचा तो?
आम्ही निर्णय घेतला मग आम्ही.
यांची मैत्रीपूर्ण शर्यत झाली होती आमचे उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये.
बरोबर, म्हणजे तुमची गाडी पण झाली याच्या आधी.
त्यावेळी हा गाडी झाली होती त्यांची, घरचा साथ होता ना, शुभम डॉनी उंबार्ली वजीर होता. आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली होती तेव्हा डबल आमची शर्यत पण जमली होती. कुठल्या अड्ड्यात? खिडकालीच्या अड्ड्यात. त्याही म्हणजे असं त्यांच्या मनात रागरोष नाही राहिला का आपली गाडी झाले या आपल्याला हरवले, असा राग त्यांच्या मनात नाही.
बरोबर आहे.
शांत स्वभाव ना, एकदम प्रामाणिक ना, चांगले गाडा मालक आहेत.
बरं, प्रवीण भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज रिटगडच्या मैदानामध्ये एक नाही तर दोन गुलालाचा मानकरी झालेला आहे पोलीस. कशा झाल्या दोन्ही लढती सांगा ना.
दोन्ही लढती अशा झाल्या. पहिले त्यांचं नाव होता कोण अपोजिट कोण? चिंचवलीवाल्यांचा नाव होता, आपण त्यांच्यावर नाव फिरवला, ती गाडी एक झाली. आणि नंतर परत त्यांचा इंधनवाल्यांचा नाव होता, नंतर त्या गाडीवर पण आपण नाव फिरवलं, ती पण गाडी झाली.
बरोबर. आणि नियोजनामध्ये मला वाटतं शुभम डॉन टाकला होता, कसं काय नियोजन घडून आणला?
शुभम डॉन आता त्या दिवशी उसाटण्याला 4 तारखेला तिथं आपल्याला तो नियोजन तिथं पायरा झाला होता आपल्याला. पहिल्यांदा आपण सरसन खोपोलीचा रानामध्ये आपला फेरा झाला. नंतर तिथं आल्यावर मैदानात ते बोलले का आपला बैल पाय काढतं, मग ते बोलतात नाही आता पलवायचा. तर नंतर मग तिथं मैदानातच प्रीतम आणि विशाल बिराडाच्या त्यांच्यात चर्चा झाली. नंतर तो म्हणाला का आपण गाडी पळवू. त्याच्या तिथं आपली समजा गाडी आपण नाव होता तिथं गाडी काही जुळली ना आपली उसाटण्याला 4 तारखेला. घरी आलो आणि त्या मला फोन आला विशालचा, दादा आपली बोलतो 7 तारखेला गाडी पळवायची का? बोलू पळवूया रिटघर पाटीला.
बरोबर आहे.
तो नियोजन तिथं म्हणजे 4 तारखेलाच आपल्याला नियोजन झालेलं होतं.
बरोबर. आता मला वाटतं दोन्ही आजच्या या मैदानामध्ये जे तुमचा पैरा होता किंवा तुमचा पोलीस होता, दोन्ही पब्लिकने पळणारच बैला होती. कसं काय म्हणजे जोडून आला? कारण ज्या वेळेला सुरुवातीची गाडी गेली होती त्यावेळेला प्रेक्षकांची खूप सारी चर्चा चालू होती का कसं होईल यांचं नियोजन, कारण कोणाला पब्लिकला टाकतील, कसा हो तुम्ही निर्णय कसा घेतला कोणाला पब्लिकला टाकायचा तो?
आम्ही निर्णय घेतला मग आम्ही तसा डावीने गाडी आम्ही पळवणार होतो, पोलीस आतून पळणार होता गाडी आणि शुभम डॉन बाहेरून पळणार होता. आज नावच अशी पडली का डाव्या रस्त्यात नावं पडली, त्याच्यामुळं मग त्यांना आम्ही विचारलं त्यांना, तर ते बोलतात या बघा शुभम डॉन पळला आतनं, तुमचा पोलीस पोलीस तर उजव्या रस्त्यात पब्लिकचाच आहे, म्हणजे पब्लिकचा भिताडच आहे.
बरोबर आहे. आणि मग जसं काही मनामध्ये होता का, म्हणजे जसं आता पहिल्यांदाच जुलून पळणार होती गाडी, शुभम पब्लिकचा असताना आतून पळणार होता, म्हणजे मनामध्ये काय चालू होतं?
मनामध्ये काय नाही, आम्ही कधी बघितलं नव्हतं त्याला आतून पळताना, दोन्ही खांदी बाहेरूनच पळताना बघलेला मुंबईला. पण ते बोलले का तिकडं घाटात पळा तर बैल तसा आतनं गाडीवर पळल, काही बोलतो शंका नाही. आणि गाडीवर तो चांगला पळाला आणि गाडी चांगली पळाली दोन्ही.
बरोबर. आता दोन गाड्या गुलाला ठेवल्या, कोणी पळवल्या दोन्ही गाड्या?
बाबुडावर नावडेकर.
म्हणजे कायम पोलीसच्या गाडीवर असणारा तो ड्रायव्हर.
हो कायम असतो तो, कधी म्हणजे समोरचं पायरवालं कधी बोललं का दुसरा कोणी ड्रायव्हर बसवता, आम्ही त्यांना कोणाला मनाई नाही करत.
पण ज्या शक्यतो आम्ही बोलतो पोलीस असला म्हणजे बाबू असला म्हणजे कसं बाबू आपला बाबूच्या हातावर बैल आणि त्याला माहीत आहे कसा बैल पळवायचा, तो चांगला ते गाडी पळते.
बरोबर. आता पहिल्या गाडीला अंतर आणि दुसऱ्या गाडीला अंतर किती झालं काय सांगाल?
पहिल्या गाडीला अंतर झाला 1.5 शेकड्याचा झाला, 1-1.5 शेकड्याचा. आताच्या गाडीला कमी अंतर पडला, अर्ध्या शेकड्याचा झाला, पण गाडी खुल्ली लागली.
खुल्ली लागली म्हणजे झेंडा दिला दोन्ही गाड्या.
हां हो, झेंडा दिला त्यांनी.
बरोबर आहे. आता मला वाटतं आत्ताच्या गाडीला खूप जास्त पायऱ्यांच्या मागण्या येत असतील तुम्हाला. मागं आपली मुलाखत झाली होती, कुठेतरी आजारात असताना बरेच जणांनी नकार दिला होता. आता कसं काय नियोजन असेल तुमचा मग पुढचा?
आता नियोजन आपल्याला काय, बैल फक्त आपल्या बैलाला गुलालात राहणारा बैल जर असला तर आपण त्यांना पायऱ्या देऊ. आपण पायऱ्याला कोणाला नाही बोलत नाही. आता जास्त मी काय सांगत नाही, फोन येतात मला पण येतात, या पोरांना पण येतात, पण मी कोणाला नाही बोलत नाही. पळू आपण मला आता एक 11 तारखेपर्यंत समजा आपल्या बैलाचं नियोजन झालेलं आहे, त्याच्यानंतर पळू आपण कुठल्या बैलात पळवायचा. फक्त आपला बैल गुलालात राहत असेल त्या बैलांना आपण नक्की पळू.
बरोबर आहे. आता नियोजन करण्यासाठी आज मुंबईला 3 मैदानं होती, भिवंडीमध्ये होता एक, अंजपला होता, त्याच्यानंतर इटघरला. मग हाच मैदान निवडण्याचा म्हणजे कारण काय?
आमचा होता का आपण अंजपला जाऊया, आमच्या सगळ्या ग्रुपचा ना आमच्या मनात होता का या पाठीला आमचा या होता का आपण अंजप पाठीला गाडी पळूया. विशाल बोलतं नाही बोलतं, शेटला कुठं बोलतं साखरपुऱ्याला जायचं शिवा शेटला, त्याच्यामुळं बोलतं आपण रिटघरलाच पळूया. तरी मी रात्री पण त्याला फोन केला का रिटघर फाटीला नाही पळवता आपण अंजपला जाऊया, तिथं आपण फाटी पण व्यवस्थित आणि जागा पुढं चांगली थांबायला आहे, इथं थोडी पुढं जागा पण थांबायला अडचण आहे आणि कसं टेम्पो विम्पो समोरच असतात, म्हणून मी बोलत होतो त्याला का आपण अंजपला बोलूया गाडी. तो बोलतो नाही बोलतो इथं पाहूया, ठीक आहे चला बोलू पाहू बोलतो, काही अडचण नाही.
बरोबर आहे. आता एखाद्या वेळेला बघा प्रवीण शेठ असा असतो की एखादा बैल आजारी झाल्यानंतर ना त्याला खूप सारी गती लागते. तसं काही झालं आहे का यावर्षी? मला वाटतं जेवढं मला वाटतं विचार पण नव्हता केला त्याच्यापेक्षा डबल गती आता पोलीसला लागतोय, ते पण दोन खांदी.
गती तर आता दोन्ही खांदी बैल आतनं पण पाला तर बैल तर पालतच. आज पब्लिकने पण त्याने चांगला म्हणजे चांगलाच पालाला बैल, असं काही बैल आम्हाला तर कमी वासून दिला नाही त्यांनी, जसा गाडीवर पालतं तसा कडनी पण आज चांगलाच पालाला बैल.
बरोबर. याच्या मागचं कारण काय सांगाल? सर्वांची मेहनत काही
सर्व आमची पोलीस बाब्या पोलीस ग्रुप बोनिवली सर्व ग्रुपचे आम्हाला ते मेहनतच आहे आणि त्या मेहनतीचा आम्हाला या फल नक्कीच मिळाला.
मिळतंय. बरोबर आहे. आता रिटघरचा मैदान मला वाटतं मागं पण तुम्ही इथं आलेले होते, त्यावेळेला पण इथं गुलाल घेऊन गेलो होतं. काय सांगाल या मैदानाचं वैशिष्ट्य काय सांगाल?
मैदान आहे पालाला म्हणजे जसं चढाचा रान आहे पण आहे पालाला चांगला वैशिष्ट्य, फक्त ते थोडंसं ते पुढचं जो आहे थोडंसं दगडं बिगडं ते थोडंसं काढली तर चांगलं आहे.
ती करायला पाहिजे.
फाटी पालाला म्हणजे मातीच आहे पण थोडासा खरा आहे त्या फाटीला, ते थोडीशी मेहनत घ्यायला पाहिजे. कसं बैलाला कधी दुखापत होईल पालताना ते सांगू शकत नाही, फक्त याच्यावर तेही लक्ष द्यायला पाहिजे का पुढं आणि टेम्पो पण समोर उभे असतात, त्या टेम्पोनं मग कधी बैल धडकू शकतं, कधी बैलाला मार लागू शकतं, थोडंसं त्या गोष्टीवर ते लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे तुम्ही स्वतः एक आयोजक असताना त्यांच्याकडे हा संदेश देतात. काय सांगाल आता आपला मैदान येतं बोनिवलीचा, जसं आता आपण काही नियम अटी काढल्या होत्या ते आपण तिकडे मैदानाची बाहेर घेताना घेऊ. आजचा हा मैदान झाला, या मैदानामध्ये मला वाटतं दोन गाड्यांचा गुलाल मला वाटतं पोलिसनेच घेतला आहे, तो पण मोठ्या गाड्यांचा. काय बोलाल?
मोठ्या गाड्या होत्या, दोन्ही गाड्या आम्हाला म्हणजे दोन्ही गाड्या नावावर झाल्या आणि आम्हाला म्हणजे आता पुढच्या आम्ही तर आमचं नियोजन जेवढं आम्ही नियोजन त्याचं चांगलं चांगले करायचा आमचा प्रयत्न असणार आहे.
बरं, आत्ताच आपल्याशी जुडतात आपले विशालदादा बिराडे आणि कुठेतरी एक चांगला नियोजन घडून आणला होता पोलीस आणि शुभमचा. काय बोलाल विशालदादा, खरोखर छान गाडी पळाली, कुठेतरी आजच्या या मैदानाची शोभा झाली ती गाडी.
सर्वप्रथम सर्व गाडा मालकांना व आयोजकांना व सर्व शकड्या शौकीनांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि आजचा नियोजन म्हणजे आमचा मागच मी फोन केला होता प्रवीण दादांना, तर उसडण्याच्या अड्ड्यात आमचं नियोजन झालं होता, परंतु नाव दिलं होतं, गाडी पण जमली नाही. तर त्याच्यामुळे मी त्यांना बोललो का एकदा आपण गाडी पळूया, तर तेही माझा शब्दाचा मान ठेवला, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. तेही लगेच मला बोलले का बोलतं चालेल, बोलतं आपण शुभम डॉन आणि आपला पोलीसराव याची गाडी पळूया बोलतो, तुम्ही बोलाल त्या रस्त्यांवर.
बरोबर. पण कुठेतरी आज पब्लिकला न पलताना आतून गाड्यावर पळलेल्या दोन्ही गाड्यांना काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, मी मागच्या अड्ड्यातच बाईट दिली होती का एकच साईडला नाही पळवणार शुभमला. आम्ही नवनाथदा, आमचा शिवादा आणि त्यांची पूर्ण टीम, आमचा विचार ठरला. त्याही सांगितलं तुम्ही ज्या बैलात बोलाल त्या बैलात बैल आपण पळू डावा कान. तर मी एक विचार केला, आमची मागं यांची मैत्रीपूर्ण शर्यत झाली होती आमचे उसडण्याच्या अड्ड्यामध्ये, त्यावेळी हां गाडी झाली होती, त्यांची घरचा साथ होता ना, शुभम डॉन उंबार्ली वजीर होता, आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली होती.
बरोबर, म्हणजे तुमची गाडी पण झाली याच्या आधी.
तेव्हा डबल आमची शर्यत पण जमली होती. कुठल्या अड्ड्यात, खिडकालीच्या अड्ड्यात. त्यावेळी कालकपारला शर्यत कॅन्सल झाली, परंतु शिवादादाचा आणि आमचा माझा ठरला असा मत झाला का आपण पोलीसरामध्ये पलाचा विचार केला. मी त्यांना फोन केला, त्याही म्हणजे असं त्यांच्या मनात रागरोष नाही राहिला का आपली गाडी झाले या आपल्याला हरवले, असा राग त्यांच्या मनात नाही.
बरोबर आहे.
शांत स्वभावाचं ना, एकदम प्रामाणिक ना, चांगले गाडा मालक आहेत त्यांचे, जे म्हणजे आपले तात्या त्यांच्या पावला पाहून ठेवूनच ते या क्षेत्रामध्ये चालतात 100%.
बरोबर. बरोबर, त्यांचा वारसा चालवतात. बरोबर.
का तात्या पण एकदम चांगले स्वभावाचे, शांत होते. त्यांच्या इथं म्हणजे गरीब श्रीमंत असा भेदभाव नव्हता, कारण की मी लई लवकरपासून त्यांच्या मैदानामध्ये जातो. तर आमचं तसं बोलणं झाल्याप्रमाणे त्याही आम्हाला सांगितलं का बोलतं पल्लू बोलतं गाडी. आमचा चालला होता अंजप पाटीला जायचा, परंतु माझ्या शब्दाचा मान ठेवला ना, पोलीसराव इथं पलवाला आणला शुभम, त्याबद्दल त्यांचा मी आभार आहे.
बरोबर. आता तुमच्या गाड्या झाल्या त्याच्या आधी तुम्ही सांगितलं सुरुवातीला, मग पोलीसची निवड कशी काय केली तुम्ही, म्हणजे काय बघून पोलीसला म्हणजे पैरा दिला, काय बोलाल?
माझं कसं असतं नियोजन करायचं म्हणजे मी हरवले म्हणून त्या बैलावर जात नाही का आपण त्याला हरवले तो कमजोर या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठल्याच बैला समजायचा नाही, कधी कोण कोणाची गाडी मारे हे सांगता येत नाही ना.
बरोबर आहे.
त्यांचा बैल हा नामांकित बैल आहे ना, वरती 3 फेऱ्याला पण बैल त्यांचा एक नंबरामध्येच फलतं.
बरोबर आहे.
मी स्वतः बघितलेलं आहेत ना, त्यांना प्रत्येक वेळी त्यांच्या स्टेटसला माझं अभिनंदन हा असतं, विचारा त्यांना स्वतः.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि एकदम शिस्तीचा ना शांत बैल आहे. माझा विचार असाच होता आमचा चांगला शिवादादाचा, आमच्या सर्व म्हणजे टीमचा, का आपल्या शुभमला मस्ती करतो थोडा, तर मी त्यांना बोललो का आपल्या शुभमला बैल म्हणजे सुट्टीला शांत स्वभावाचा बैल टाकायचा, तेव्हा जेणेकरून आपली तरी सुट्टी चलबिचल झाली, पण शिस्तीचा पोलीसराव एकदम शिस्तीचा बैल आहे, त्या बैलाच्या ह्याच्यात बैल आपल्या बैलाला घेऊन जाईल काल ना, त्याला उजवा कांदा आतून जो स्पीड आहे ना तो बैलाला म्हणजे शुभमला घेऊन जाण्यासारखाच आहे, म्हणून मी तो निवडला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर. काय बोलायला आज दोन गुलालांविषयी आणि दोन्ही गाडा मालक सोबत पण आल्यात.
गाडा मालक सोबत दर अड्ड्यानं आम्ही भेटतो होतो, त्या दिवशी पण भेटलं होतं आणि गुलाब मैत्रीपूर्ण सर्व दोन्ही शर्यती झाल्या, दोन गुलाल झाले आणि याच्या पुढे पण आम्ही ही गाडी पळवायचा विचार घ्या.
बरोबर आहे. बरोबर. चला, आता तुम्हाला जास्त वेळ नाही घेत, अंधार झाले, लवकरच आपण चांगली मुलाखत घेऊ.
हां,
दोन्ही गाडा मालकांना माझ्याकडून आजच्या गुलालसाठी खूप खूप अभिनंदन आणि अशीच गाडी पलवा आणि गुलालात घेत राहा. शुभेच्छा.
100% धन्यवाद.